केस सर्वांचेच गळत असतात, पण अगदी एखादा आजार झाल्यामुळे 2-3 दिवसात संपूर्ण डोक्यावरचे केस जातात असा आजार तुम्ही पाहिलाय का? जगात सध्या HMPVच्या आजारामुळे टेन्शन वाढलं असताना बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव परिसरातील गावात मात्र एक वेगळाच भयंकर आजार पसरलाय. या आजारामुळे नागरिकांची अक्षरशः झोप उडाली आहे. तुम्ही हा आजार ऐकून चक्रावून जाल. येथील नागरिकांच्या डोक्याला खाज येऊन त्यानंतर 3 दिवसात त्यांचं टक्कल पडत आहे. या आजाराची दखल जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं देखील घेतली असून गावात आरोग्य सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. या आजाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील पूर्णा नदीजवळील बोंडगाव, कालव आणि हिंगणा या गावांमध्ये लोकांना अज्ञात आजाराने ग्रासून टाकलेले आहे. येथील ग्रामस्थांच्या डोक्याला अचानक खाज सुरू होते, त्यानंतर केस गळती होऊन 3 दिवसात चक्क टक्कल पडत आहे. या आजाराचा धसका परिसरातील सर्व नागरिकांना लागलाय. बोंडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या कालवड येथील 13 नागरिकांना तर कठोरा येथील 7 नागरिकांना हा आजार झाला असून त्यांना संपूर्ण टक्कल पडलेला आहे. त्यामुळे हा आजार नेमका आहे तरी काय असा प्रश्न सगळ्यांना पडतोय. याबाबत बुलढाणा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातर्फे सर्वेक्षण केलं जाते. या गावात आरोग्य पथक दाखल झाले असून नागरिकांची विचारपूस करून त्यांची हिस्ट्री जाणून घेतल्या जात आहे. सुरुवातीला डोक्याला खाज येणे, त्यानंतर काही दिवसातच टक्कल पडतं असं असल्याने नागरिक संपूर्णपणे हैराण होत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात हा आजार प्रचंड वेगाने पसरत चाललाय. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक लोकांना या आजाराची लागण झालेली आहे आणि याचमुळे लोकांमध्ये सध्या खूप भीतीचं वातावरण आहे. गावामध्ये मुलं, मुली, वृद्ध महिला आणि पुरुष हे सर्व केस गळणे आणि टक्कल पडणे याला अक्षरशः बळी पडत आहे. आरोग्य विभागाच्या पत्रात म्हटलंय की दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी संबंधित गावामध्ये सर्वे केला. या सर्वेमध्ये 13 रुग्णांना टक्कल पडण्याची माहिती समोर आली. या सर्वेमध्ये एक गोष्ट समोर आली की या गावातील लोक बोरवेलचं पाणी आंघोळीला आणि इतर कामासाठी वापरतात. या पाण्यामधूनच हा आजार त्यांना झाल्याची माहिती समोर येत आहे. या आजारात पहिल्या दिवशी व्यक्तीचे डोकं खाजवायला लागते आणि तिसऱ्या दिवशी अक्षरशः त्याचं टक्कल पडतं. गावामध्ये केस गळण्याचे प्रमाण दूषित पाण्याचा वापर किंवा या दूषित पाण्याच्या जास्त वापरामुळे देखील असू शकतो. पाण्याचा कडवटपणा म्हणजे त्यात जास्त कॅल्शियम आणि मॅग्नेशियम विरघळले जाऊ शकतात. टक्कल पडण्याचे कारण म्हणजे या रुग्णांनी वापरलेला शॅम्पू खराब आहे का, या सुद्धा गोष्टीची माहिती घेण्यात आली आहे. पण या लोकांनी आयुष्यात कधीच शॅम्पू वापरला नाही अशी देखील माहिती तपासात समोर येत आहे. टक्कल पडलेल्या डागांवर केस पुन्हा उगवणे शक्य आहे का, तर यात काही शंका नाही. पण हे उत्तर प्रामुख्याने टक्कल पडण्यामागच्या कारणावर अवलंबून असते.
ॲलोपेसिया एरियाटा ग्रस्त लोक वेळोवेळी किंवा योग्य उपचारांद्वारे केस वाढवण्यास मदत करतात. टक्कल पडणे किंवा अँड्रोजेनिक ॲलोपेसियाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी केस प्रत्यारोपणासारखे पर्याय अजूनही उपलब्ध आहेत. जास्त तणावामुळे केसांच्या वाढीचे चक्र विस्कळीत होऊ लागते. योग, ध्यान आणि दीर्घ श्वासोश्वास किंवा नियमित व्यायामामुळे तणावाची पातळी कमी होते. अधोमुख श्वासनाचा सराव केल्याने मेंदूला रक्तपुरवठा होतो आणि शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढत जाते. यामुळे केसाची वाढ होण्यास देखील मदत होते. तसेच निद्राशनाची देखील समस्या दूर होते. अशा पद्धतीचा जर आपण उपचार केला तर नक्कीच टक्कल पडल्यानंतर परत केस येऊ शकतात, असं एकंदरीतच तज्ज्ञांचं म्हणणं आहे. या आजाराबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.